नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दीपक वैष्णव आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. घरडा केमिकलचे चमत्कार एवढे लाखो शेतकरी का फवारणी करत असतील व सर्व शेतकरी बांधव घरडाच्या चमत्कारला नमस्कार का करतात हेच आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. प्रॅक्टिकली भरपूर शेतकऱ्यांनी आपल्याला अनुभवसुद्धा शेअर केलेले आणि आपण सुद्धा सर्व शेतकरी बांधव कापूस असो, सोयाबीन असो किंवा भरपूर पिकावरती चमत्कारचा यूज करतात. ते का शेतकरी एवढा बांधव मोठ्या प्रमाणात चमत्कारचा यूज करतात हेच एका चांगल्या शेतकरी बांधवांनी आपल्याला समजून सुद्धा सांगितलेलं आहे व लाईव्ह प्लॉट दाखवलेला सुद्धा आहे की का चमत्कार शेतकऱ्यांनी यूज करावा व त्यापासून काय फायदा होतो हे एका शेतकरी बांधवांनी चांगल्या प्रकारे समजून सांगितलेलं आहे व प्रॅक्टिकलमध्ये त्यांनी चमत्कारचे अनुभवसुद्धा सांगितलेले आहे की जिथं फवारणी केलेलं आहे तिथं कसे चांगले अनुभव आले व जिथं फवारणी केलेलं नाही आहे तिथं कसे अनुभव आहे हे दोन्ही त्यांनी आपल्याला प्रॅक्टिकलमध्ये दाखवलं आहे. तो व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला ते बघायला मिळणारच आहे. तत्पूर्वी मी चमत्कारपासून शेतकऱ्यांना काय बेनिफिट व काय फायदे होतात हे तुम्हाला दोन मिनिटात सांगतो. चमत्कार जर बद्दल सांगायचं जर का म्हणलं तर मेपिकॉट क्लोराईड नावाचा यामध्ये एक कंटेंट येतो जो की आपण आपल्या कॉटन पिकावरती, सोयाबीन पिकावरती किंवा सर्व पिकावरती फवारत असतो, ज्यापासून आपल्याला असा फायदा होतो की झाडामध्ये जे अनावश्यक होणारी जी वाढ असते की जी झाडाला गरजेची नसते पण ती होत असते, जे की म्हणजे दोन फांद्यांमधले जे अंतर असते जे अंतर कमी होतं, दोन पात्यांमधलं जे अंतर आहे ते अंतर कमी होतं व जे अनावश्यक वाढ असते पूर्ण झाडामध्ये ती कमी होते. त्याच्यामुळे जो झाडाचा घेर आहे ते झाड उंच न वाढता त्याला जास्तीत जास्त फांद्या लागून ते साईडला वाढल्या जातं. झाडांच्या फांद्या जवळजवळ येतात, त्यांचे जे बोंड, पाते किंवा शेंगा किंवा फुल असतं ते जवळजवळ लागलं जातं व त्याचं लवकरात लवकर रूपांतर हे फळामध्ये होईल. एकसारखी फळाची साईज मेंटेन राहिल्या जाते व आपण ज्यावेळेस कापूस फुटणीला येतो त्यावेळेस एकसारखा कापूससुद्धा फुटला जातो व जे झाडाचे बोंड असतात ते एकसारखे बोंड भरले जातात. याच्याकरता लाखो शेतकरी हा चमत्कारचा यूज आपल्या शेतावरती करत असतात. दुसरं सांगायचं जर का गेलं तर चमत्कारचा स्प्रे केल्यानंतर आपल्या झाडाला तीन दिवसामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची काळुंखी येते. ती काळुंखी आल्याने असं होतं की झाडाचं थोड्याफार प्रमाणात ते पान रफ होतं. रफ झाल्यामुळे काय होतं की जो सकिंग पेस्ट, जे रस शोषण करणारी जी किडी असतात त्याचा अटॅकसुद्धा प्रादुर्भावी कमी होतो. का की ते पान रफ झाल्यामुळे काय होतं, त्यांची जी बारीक सोंड असते रस शोषण करणाऱ्या किडीची, ती सोंड त्या पानामध्ये जात नाही. त्याच्यामुळे ते रस जे शोषण करायचं असलं तो रस शोषण होत नाही. त्याच्यामुळे प्रभावी तुमचा जे सकिंग पेस्ट असतात ते तुमच्या झाडावरती कमी पडला जातो. त्याच्यामुळे तुमचा औषधीचा खर्चसुद्धा हा कमी होत असतो. अशा प्रकारचे अनेक हे चमत्कारचे फायदे हे शेतकरी बांधवांना अनुभवले व त्यांना बघायला मिळाले. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकरी आपल्या पिकामध्ये दोन ते तीन वेळेस तरी चमत्कारचा हा स्प्रे हा घेत असतो. चमत्कारचा जर का डोस सांगायचं गेलं तर चमत्कारचा डोस हा एका लिटर पाण्याला दीड एम एलचा प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये फवारणी करत असतो. तर अशा प्रकारे हा चमत्कारचे फायदे आहेत व याच्यामुळे काय होतं, आपल्याला उत्पन्नामध्ये पंचवीस ते तीस टक्क्यामध्ये शंभर टक्के ही ग्रोथ दिसायला भेटते. जर का तुम्ही एका प्लॉटला चमत्कार मारलं आणि एका प्लॉटला जर चमत्कार नाही मारलं या प्लॉटवर कंटिन्यूमध्ये जर का तीन स्प्रे झाले तर याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के वीस ते तीस टक्के उत्पादन हे तुम्हाला नक्कीच वाढलेले दिसेल. तरी आता आपण प्रॅक्टिकली समजून घेऊ की हे चेंजेस कसे होतात व कशामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन वाढतं. एका चांगल्या शेतकऱ्यांनी किंवा एका चांगल्या व्यक्तीने चांगल्या प्रकारे समजून सांगितलेलं आहे, तेच व्हिडिओ आपण आता कंटिन्यू यामध्ये बघू. जर का व्हिडिओ
चमत्कार मारल्यामुळे काय झालं की याच्यामध्ये झाडामध्ये अतिरिक्त होणारी वाढ थांबली आणि दोन पाट्यातला जे अंतर आहे ते एकदम जवळ आलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता. आमच्या बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात एक गैरसमज निर्माण होतो की चमत्कार मारलं तर कापसाची वाढ थांबते. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की चमत्कार जर मारला तर झाडाची वाढ थांबत नाही, तर झाडामध्ये होणारी अतिरिक्त जी वाढ आहे ती स्टॉप होते आणि फुलाचं पात्याचं रूपांतर फुलामध्ये आणि फुलाचं रूपांतर बोंडामध्ये फास्ट होतं. याच्यामुळं काय होतं की आपलं जे उत्पन्न आपण रेग्युलरमध्ये घेतो तर अशा पद्धतीने जर कापूस लावला असेल, चमत्कार जर आपण पंचेचाळीस, पासष्ट आणि पंच्याऐंशी दिवसाला जर घेतलं आहे लागवडीच्या नंतर, तर आपल्या कापसामध्ये येणाऱ्या उत्पन्नामध्ये पंचवीस ते तीस टक्क्याची या ठिकाणी वाढ होते. दुसरा आपण चमत्कारचा फायदा असा होतो की झाडा पानातला जाडपणा जो आहे तो जाड होतो आणि याच्यामध्ये कवळकीपणा हा निघून जातो. याच्यामुळे फायदा असा होतो की येणारा रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक आपल्या कापसावरती अतिशय कमी येतो. या ठिकाणी जगदीश भाऊनं काय केलं की दोन तीन तास चमत्कार फवारे सोडून दिले. या ठिकाणी शेजारी बघू शकता आपण. आता हा हे जे झाडं आहेत या ठिकाणी बघू शकता याच्या शेंड्यावरती किती कवळकी आहे, म्हणजे याच्यावर रस शोषण करणाऱ्या किडी लवकर येऊ शकतात. आणि शेजारी बघू शकता आपण या ठिकाणी चमत्कार स्प्रे झालेला आहे. चमत्कारमुळं पानं एकदम रट बनलं, त्याच्यामुळे याच्यावर रस शोषण करणाऱ्या किडीसुद्धा कमी येण्याचे चान्सेस आहे. त्याच्यामुळं आपण सघन पद्धतीमध्ये जर कापूस लावलेला असेल आणि आपल्याला जर जास्त उत्पन्न मिळवायचं असेल तर आपण सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपण चमत्कारची फवारणी पहिली पंचेचाळीस, दुसरी पासष्ट आणि तिसरी पंच्याऐंशी दिवसाला घ्यावी, ही नम्र विनंती. धन्यवाद.
चमत्कारची पोलीसची फवारणी.
म्हणजे तुम्ही समाधानी आहेत ह्या चमत्कार औषधावर, तुम्ही समाधानी आहेत
हा, आम्ही चमत्कारवर एवढं समाधानी आहेत की आमचं पीकच चमत्कारच्या जीवावर असल्यासारखं झालं.
म्हणजे चमत्कारला नमस्कार तुम्ही घालू
ओके. आणि
नमस्कार, आमचा
शकता.
बर, चमत्कारमुळे आपल्या कपाशीची.
चमत्कार नमस्कार.
आता तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितलेच किती चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्याला समजून सांगितलं की किती चांगल्या प्रकारचा बेनिफिट आपल्या कॉटन पिकावरती होतोय व आपला कॉटन पीक चांगले डेरेबाज दे होऊन त्याला किती जवळजवळ पाते लागतात व अनावश्यक वाढ कशी कमी होते व यामुळे शेतकऱ्यांना किती चांगल्या प्रकारे फायदा होतो हे आता आपण या व्हिडिओ माध्यमातून बघितलं. जर का तुम्हाला व्हिडिओ चांगला आवडला असेल व प्रोडक्ट जर का तुम्ही यूज करत असाल तर नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांनाही की आपल्या पिकावर का चमत्कार फवारला गेला पाहिजे, चमत्कारापासून आपल्याला काय फायदे हे त्यांना नक्की कळेल व त्यांनाही आपल्या पिकामध्ये चमत्कारचा स्प्रे ते घेतील. ते व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.